नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi education academy या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 त्यातील प्रकरण नंबर 4 पर्यावरणीय व्यवस्थापन हा घटक अभ्यासणार आहोत. सुरुवातीला थोडीशी प्रस्तावना पाहूया. पहा, सजीवांच्या जीवनशैलीवरती पर्यावरणाचा खूप मोठा परिणाम होत असतो आणि सजीवांचे पूर्ण अस्तित्व आहे ते पर्यावरणावरती अवलंबून आहे. आणि पर्यावरणाचं संतुलन किंवा अस्तित्व टिकवून ठेवण्याची जी जबाबदारी आहे ती काय आहे तर आपली आहे. म्हणजेच काय तर एकमेकांवरती अवलंबून आहे. जर आपण पर्यावरणाचं संतुलन राखलं, पर्यावरणाचं अस्तित्व टिकवून ठेवलं तर आपलं अस्तित्व टिकून राहणार आहे. म्हणजे जर आपण पर्यावरणाची काळजी घेतली तर आपलं सुद्धा अस्तित्व टिकून राहणार आहे, सजीवांचं अस्तित्व टिकून राहणार आहे. म्हणजे एकमेकांवरती काय आहे तर आपण अवलंबून आहे. तर या पाठामध्ये आज आपण पर्यावरणाच्या व्यवस्थापनाविषयी अभ्यास करणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला काही रिव्हिजन म्हणून थोडेसे प्रश्न विचारलेले असतात, मागील इयत्तेतील असतील किंवा मागील घटकातील असतील, त्यासंबंधी थोडेसे प्रश्न विचारलेले असतात पाठाच्या सुरुवातीला. ते प्रश्न अगोदर आपण पाहूया. चला तर मग पहिला प्रश्न काय विचारलाय तो पाहूया. पहा, पहिला प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे, परिसंस्था म्हणजे काय, तिचे विविध घटक कोणते? तर परिसंस्था म्हणजे काय तर पर्यावरणातील जैविक अजैविक घटकांमध्ये जी आंतरक्रिया घडून येते त्यामुळे काय होते तर परिसंस्था तयार होते. आता याचे घटक कोणते तर जैविक घटक आहेत, अजैविक घटक आहेत. पहा, जैविक घटकांमध्ये जीवाणू असतील, प्राणी, वनस्पती हे सर्व येतात. आणि अजैविक घटकांमध्ये काय येतं तर अजैविक घटकांमध्ये हवा, माती, पाणी, तापमान, सूर्यप्रकाश इत्यादी घटक येतात. व्याख्या लिहून घेऊया. पहा, पहिला प्रश्न विचारलेला आहे, परिसंस्था म्हणजे काय, तिचे विविध घटक कोणते? एखाद्या परिसरातील जैविक आणि अजैविक घटकांमध्ये असणाऱ्या आंतरक्रियेमुळे परिसंस्था तयार होते. महत्वाची व्याख्या आहे, परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते. आता त्यामध्ये जैविक घटक कोणते आणि अजैविक घटक कोणते? पहा, जैविक घटकांमध्ये कवक, वनस्पती, प्राणी, जीवाणू हे येतात. तर अजैविक घटकांमध्ये काय येतं तर हवा, पाणी, माती, तापमान, सूर्यप्रकाश इत्यादी घटक हे अजैविक घटकांमध्ये येतात. मग हे जैविक घटक आणि हे अजैविक घटक यांच्यामध्ये जेव्हा आंतरक्रिया घडून येते त्यावेळेला काय होतं तर परिसंस्था तयार होते. पहा, भक्षकांचे प्रकार कोणते आणि ते प्रकार कशावरती अवलंबून असतात? तर भक्षकांचे प्रकार हे प्राथमिक भक्षक, द्वितीयक भक्षक आणि तृतीयक भक्षक असे भक्षकांचे 3 प्रकार आहेत. आणि हे प्रकार मुख्य म्हणजे विविध पोषण पातळ्यांवरती अवलंबून असतात. वेगवेगळी पोषण पातळ्या ज्या असतात त्याच्यावरती हे भक्षकांचे प्रकार अवलंबून असतात. हा झाला प्रश्न दुसरा.
प्रश्न क्रमांक तिसरा विचारलेला आहे, झाडावरील पक्षी व तलाव यांचा काय संबंध असावा? झाडावरील जे पक्षी आहेत ते पाण्यातील काही जीवांवरती अवलंबून असतात. म्हणजे पाण्यातील समजा छोटे छोटे मासे वगैरे जे असतात, जे कीटक असतात, त्यांचा वापर कशासाठी करतात तर स्वतःचं अन्न म्हणून करतात. उदाहरणार्थ बगळा. बगळा सर्वांना माहिती आहे, बरोबर? बगळा हा पाण्यातील छोटे छोटे मासे खातो, म्हणजे स्वतःचं अन्न म्हणून तो माशांचा वापर करतो. त्याचबरोबर पक्षी जे आहेत ते तलावातील पाण्याचा पिण्यासाठी सुद्धा उपयोग करतात. म्हणजे झाडावरील पक्षी आणि तलाव यांच्यामध्ये संबंध आहे, एकमेकांवरती अवलंबून आहेत. आता पहा पुढचा प्रश्न काय विचारलेला आहे तर अन्न साखळी व अन्न जाळे यामध्ये काय फरक आहे? पहा अन्न साखळी म्हणजे काय ते पाहूया. परिसंस्थेतील एका सजीवाकडून दुसऱ्या सजीवाकडे अन्न ऊर्जेचे संक्रमण निम्न स्तरापासून ते उच्च स्तरापर्यंत होते, याला अन्न साखळी असे म्हणतात. महत्वाची व्याख्या आहे, विचारली जाऊ शकते परीक्षेमध्ये, 100% विचारली जाऊ शकते. पहा आता ही झाली अन्न साखळीची व्याख्या. तर एखादी अन्न साखळी पहा. पहा उत्पादक कोण आहे या ठिकाणी? वनस्पती, प्लवक. म्हणजेच काय तर यांना आता वनस्पतींना किंवा हे प्लवक आहे त्याला कोण खातं तर हे छोटे मासे याला खातात. आता हे छोटे मासे झाले प्राथमिक भक्षक, बरोबर? हे झाले उत्पादक, त्यानंतर छोटे मासे आहेत ते प्राथमिक भक्षक, बरोबर? छोटे मासे काय करतात, छोट्या वनस्पती किंवा प्लवक आहे ते खातात. आता या छोट्या माशांना कोण खातं तर छोट्या माशांना हे मोठे मासे खातात. म्हणजे मोठे मासे काय झालं तर द्वितीयक भक्षक झालं. आणि या मोठ्या माशांना कोण खातात आता तर खंड्या पक्षी म्हणजे तृतीयक भक्षक. म्हणजे खंड्या पक्षी हा काय आहे तर तृतीयक भक्षक या ठिकाणी आहे. अशा प्रकारे ही एक अन्न साखळी तयार होते. मग अशा अनेक अन्न साखळ्या मिळून काय होतं तर अन्न जाळे तयार होतं. म्हणजे ही झाली एक अन्न साखळी. अशा प्रकारच्या अजून भरपूर अन्न साखळ्या असतात, एकमेकांवरती अवलंबून असतात. अशा अनेक अन्न साखळ्या मिळून पुन्हा काय होतं तर अन्न जाळे तयार होते. आता पुस्तकामध्ये पहा आकृती 4.1 दिलेली आहे, एक अन्न साखळी दिलेली आहे. अन्न साखळी काय आहे? गवत, नागतोडा, बेडूक, नंतर साप, गरुड आणि शेवटी काय दिलेलं आहे तर जीवाणू कवक दिलेला आहे. मग आता ही अन्न साखळी मी या ठिकाणी फक्त लिहून घेते, चित्र काढणं काही शक्य होणार नाही. पहा पुस्तकामध्ये हीच अन्न साखळी दिलेली आहे. गवत हे काय झालं? उत्पादक. गवत हे काय आहे तर उत्पादक आहे. आता प्राथमिक भक्षक कोण आहे? नागतोडा. म्हणजे नागतोडा काय करतो तर गवत खातं. गवत काय करतं तर प्रकाश संश्लेषण क्रियेमार्फत आपलं अन्न स्वतः तयार करतं, बरोबर? मग आता हे गवत कोण खातं तर गवत हा नागतोडा खातो. नागतोडा काय झाला तर प्राथमिक भक्षक झाला. आता नागतोड्याला कोण खातं तर बेडूक खातो. बेडूक हा द्वितीयक भक्षक झाला. त्यानंतर बेडकाला कोण खातं? तर बेडकाला साप खातो, बरोबर. म्हणजे साप हा बेडकाचा अन्न म्हणून वापर करतो. त्याचबरोबर सापाला आता कोण खातं? तर गरुड हा सापाला खातो. म्हणजे हा साप हा काय झाला? तृतीयक भक्षक झाला आणि गरुड हा सर्वोच्च भक्षक झाला. लक्षात आलं? म्हणजे या ठिकाणी उत्पादक, प्राथमिक भक्षक, द्वितीयक भक्षक, तृतीयक भक्षक आणि सर्वोच्च भक्षक असं म्हटलं जातं. म्हणजे अशा अनेक साखळ्या तयार होतात. आणि त्यानंतर काय होतं, समजा गरुड कालांतराने मरण पावल्यानंतर जेव्हा सर्वोच्च भक्षक मरण पावतो तेव्हा त्याचं विघटन होऊन कवक, जीवाणू जे असतात त्याचा उपयोग पुन्हा कशासाठी होतो? तर गवत वाढीसाठी होत असतो. पुन्हा हे अशी ही अन्न साखळी चालू राहत. काय होतं तर अशाच ह्या अन्न साखळ्या सुरू होत असतात. ही सायकल अशी चालू असते. यामध्ये जर समजा एखादा जरी घटक यातला एखादा जरी घटक नामशेष झाला किंवा कमी झाला तरी सुद्धा पूर्ण अन्न साखळीचं चक्र जे आहे ते बिघडू शकतं. लक्षात आलं? म्हणजे अशा प्रकारे अन्न साखळीची व्याख्या आणि या ठिकाणी दोन अन्न साखळ्या कोणत्या आहेत त्या आपण पाहिलेल्या आहेत. त्यामध्येच प्रश्न दुसरा दिलेला आहे पहा, या चित्रास अन्न जाळ्याचे स्वरूप येण्यासाठी काय आवश्यक आहे? तर आता जे चित्र दिलेलं आहे म्हणजे मी या ठिकाणी लिहून घेतलेलं आहे, पुस्तकामध्ये तुमचं चित्र दिलेलं आहे, गवत, नागतोडा, बेडूक, साप, गरुड, कवक, जीवाणू. याला अन्न जाळ्याचं स्वरूप येण्यासाठी काय काय आवश्यक आहे? तर अशा अनेक एकमेकांवरती अवलंबून अशा अजून अनेक अन्न साखळ्या तयार झाल्या पाहिजेत, तेव्हा काय होणार तर याला अन्न जाळ्याचं स्वरूप येणार आहे. एकमेकांवरती अवलंबून असल्या पाहिजेत. लक्षात आलं? अशा प्रकारे आज आपण इयत्ता 10वी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 2 त्यातील प्रकरण नंबर 4 पर्यावरणीय व्यवस्थापन त्यातला प्रस्तावनेचा काही भाग घेतलेला आहे. पुढील भाग पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहता येईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.